सर्वांना जय महाराष्ट्र. आज बार्शी शहर शिवसेना तालुका प्रमुख नानावाणी यांच्या मार्गदर्शनानुसार बार्शी शहरातील शिवसेना, युवासेना, युवती सेना, महिला आघाडी यांच्या वतीने महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण बार्शी तहसील कार्यालय येथे आलेलो आहोत. आज जो सरकारनं निर्णय घेतलेला आहे हिंदी भाषा सक्तीचा, तो अतिशय निषेधार्ह आहे. 2-3 राज्यातली जी भाषा आहे जी सक्ती महाराष्ट्रात करणं ही इथल्या मराठी जनतेला पटलेलं नाही आहे. मुळात सरकारनं हा विचार केला पाहिजे की या हिंदी भाषिक पट्ट्यातल्या राज्यांमधनं लोक इथं जगायला येतात, पोट भरायला येतात. तिथली अर्थव्यवस्था इतकी कमकुवत आहे की त्यांना महाराष्ट्रात येऊन त्यांचं पोट भरावं लागतं. मग सरकारनं हा विचार केला पाहिजे की हिंदी भाषा सक्ती करायची आहे की मराठी भाषेचा त्यांना तिकडं अभ्यासक्रमात तिकडं समावेश करायचा आहे. आज आम्ही युवा सेना, शिवसेना, युवती सेना, महिला सेनेतर्फे, महिला आघाडीतर्फे आम्हीच उलट मागणी करतोय की हिंदी सक्ती आमच्या महाराष्ट्रात न लागता उलट आमची मराठी भाषा तिथल्या लोकांना त्यांनी त्यांच्या अभ्यासक्रमात त्यांनी समावेश करून घ्यावा. आणि हा जो अत्याचार म्हणजे आमच्या मराठी भाषेवर जो घाला करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही पूर्ण ताकदीनिशी विरोध करत आहोत. अशा प्रकारच्या हिंदी भाषेची सक्ती ही महाराष्ट्रात खपून घेतली जाणार नाही, असं आम्ही सर्वजण बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक या ठिकाणी सरकारला आव्हान देतो. जय महाराष्ट्र.